हमारा देश एक भावुक देश है. यहाँ धर्म और जाति के नाम पर लोगों को लड़ाना बड़ा ही सरल है. यह भविष्य में भी होगा, बस इस क्रांति की ज्योत को जलाए रखना. असं म्हणत महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंच्या जीवनावरती आधारित फुले हा चित्रपट अकरा एप्रिलला आपल्याला भेटीला येतोय. महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दल एक भव्य चित्रपट यावा अशी इच्छा अनेकांची होती. आता ती इच्छा पूर्ण होते. पण असं असलं तरी फुले या चित्रपटाला विरोध करण्यात येतोय. ब्राह्मण आणि ओबीसी संघटनांनी या चित्रपटातील काही दृश्य वगळण्याची मागणी केली, पण ती का? त्यामागे कारण काय आहेत? फुले चित्रपटाच्या कोणत्या दृश्यांवरती आक्षेप घेतला जातोय, हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. लहानपणी शाळेत असताना महात्मा फुले आणि सावित्रीमाईंच्या जयंतीदिनी भाषणांचा कार्यक्रम व्हायचा. त्यावेळी फुले दाम्पत्यांनी महिला आणि दलित शिक्षणासाठी केलेल्या संघर्षाची ओळख झालेली. आता जो चित्रपट येतोय त्याची सुरुवात देखील तशीच दिसते, पण काही लोकांनी त्यावरती आक्षेप नोंदवण्याचा निर्णय घेतलाय. त्यावरती एक एक करून बोलूयात. सर्वात अगोदर तर अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचा चित्रपटाबद्दल काय आक्षेप आहे ते पाहूयात. तर अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या प्रदेश उपाध्यक्षा सोनल भोसेकर यांच्या नेतृत्वाखाली कराडमध्ये प्रांताधिकारी आणि डीवायएसपी यांना निवेदन देऊन या सिनेमातल्या एका दृश्याचा विरोध करण्यात आलाय. खरं तर trailer एक मिनिट चार सेकंदाला एक दृश्य आहे. त्यामध्ये एक सात ते आठ वर्षाचा लहान मुलगा ज्याच्या गळ्यामध्ये जानवं आहे आणि त्याची नुकतीच मुंज झाल्याचं सुद्धा दिसतंय. तो मुलगा घरातून बाहेर येऊन सावित्री माईंवरती चिखल फेकतोय. आता त्या दृश्यावरती ब्राह्मण महासंघाचा आक्षेप आहे. सोनल भोसेकरांनी माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिली की हे दृश्य सिनेमातून काढून टाकण्यात यावं, यामुळे मुलांच्या मानसिकतेवरती परिणाम होईल. तसंच जाणीवपूर्वक ब्राह्मण समाजाला टार्गेट करण्यात येते. फुलेंना समाजाने विरोध केलेला होता, त्यात फक्त ब्राह्मणच नव्हे तर इतरही लोक होती असं भोसेकरांनी म्हटलंय. शिवाय हा चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वी आम्हाला दाखवावा असंही त्या म्हणाल्या. आता आपल्या सर्वांना माहिती आहे की महात्मा फुले आणि सावित्रीमाईने जाती व्यवस्थेविरोधात आणि महिला शिक्षणासाठी मोठा संघर्ष केलाय. जी वर्णव्यवस्था आपल्या समाजात मांडलेली होती तिला मोडून काढत दलितांना शिक्षण आणि सार्वजनिक पाणवठा देण्याचं काम देखील त्यांनी केले. पण त्यांना विरोध करणारे हे सर्व समाजातील लोक होते, यात दुमत नसावं. आता ओबीसी संघटनांनी काय विरोध केलाय ते देखील पाहूयात. तर पाच एप्रिलच्या दिवशी ओबीसी रणसंग्राम या संघटनेनं पुण्यात चित्रपटाच्या विरोधात निदर्शनं केली. त्यांनी चित्रपटासंदर्भातल्या तीन गोष्टींवरती आक्षेप घेतलाय. त्यामध्ये सर्वात पहिला आक्षेप आहे की चित्रपटाच्या नावाबद्दलचा. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाईंच्या जीवनावर आधारित या चित्रपटाचं नाव फुले असं ठेवण्यात आले. त्यावरती ओबीसी रणसंग्रामच्या कार्यकर्त्यांनी म्हटलंय की एका जागतिक पातळीवरील महापुरुषाचा असा एकेरी उल्लेख करू नये.
या चित्रपटाचं नाव बदलण्यात यावं अशी त्यांनी मागणी केली. तर दुसरा आक्षेप आहे महात्मा फुलेंना झालेल्या हाणामारीच्या दृश्याचा. ट्रेलरच्या बेचाळीसाव्या सेकंदाला महात्मा फुलेंना त्यांच्या विरोधकांकडून मारहाण होताना दिसते आणि मारहाणीत त्यांच्या अंगावरती आलेल्या व्रणांवरती सावित्रीमाई उपचार करताना दाखवण्यात आले. मात्र त्यावरती आक्षेप घेण्यात आलाय. महात्मा फुले हे स्वतः एक पैलवान होते आणि त्यांना हात लावण्याची कोणाचीही हिंमत नव्हती असं ओबीसी रणसंग्राम यांचं मत आहे. आता बघायला गेलं तर ही गोष्ट काही प्रमाणात खरी देखील वाटते, कारण ऐतिहासिक संदर्भ पाहिले तर महात्मा फुले हे पैलवान होते आणि त्या काळी वस्ताद लहुजी साळवेंच्या तालमीत ते नेहमी येत जात असायचे. तसंच लहुजी साळवेंनी सावित्रीमाईला लेक मानलेलं होतं. मग अशा पैलवान गड्याला हात लावण्याची हिंमत कोणाची होईल हा प्रश्न इथे काही प्रमाणात योग्य वाटतोय. तर तिसरा आक्षेप हा आहे की सावित्रीमाईंनी एका व्यक्तीला मारलेल्या चापटीबद्दलच्या दृश्याचा. चित्रपटाच्या ट्रेलरच्या एक मिनिट बारा सेकंदांनी सावित्रीमाईला एका व्यक्तीला गालात चापट मारताना दाखवण्यात आलंय, पण या दृश्यावरती देखील आक्षेप घेण्यात आलाय. ओबीसी रणसंग्रामच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की जेव्हा सावित्रीमाईंवरती शेणाचा चिखलाचा मारा झाला तेव्हा त्या म्हणाल्या की ही माझ्यावरती पडणारी फुलं आहेत, यातून मला आणखी काम करण्याची प्रेरणा मिळेल असं सावित्रीमाई म्हणायच्या. पण चित्रपटात फुले दाम्पत्याला त्यांच्या विचारधारेच्या विरोधात दाखवण्यात आले असं मत ओबीसी रणसंग्रामचं आहे. या व्यतिरिक्त चित्रपट निर्मात्यांचा फुले दाम्पत्याच्या कार्याबद्दल पूर्ण अभ्यास नसल्याचा देखील त्यांनी आरोप केलाय. पण जर याचा दुसऱ्या बाजूने विचार केला तर ऐतिहासिक चित्रपट तयार करताना त्यावरती नक्की वाद हा होतोच, हे आपण पाहतच आलोय. मग ते पद्मावत बद्दल असो किंवा तानाजी बद्दल असो किंवा नुकताच प्रदर्शित झालेला छावा सिनेमाबद्दल असो, वाद हा झालेलाच आहे. पण अशांमुळे सिनेमॅटिक लिबर्टी धोक्यात येते का हा देखील एक प्रश्न आहे. पण सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली इतिहासाचं विद्रुपीकरण होणार नाही याची देखील काळजी घ्यायला हवी. आता सर्वात शेवट जर चित्रपटाबद्दल बोलायचं झालं तर अनंत महादेवन हे एक उत्तम दिग्दर्शक आणि लेखक आहेत. त्यांनी यापूर्वी मी सिंधुताई सपकाळ, स्टोरी टेलर यांसारखे उत्तम सिनेमे दिले आणि फुले सिनेमात देखील त्यांनी उत्तम दिग्दर्शन केल्याचं जाणवतंय. तर अभिनेता pratik gandhi आणि अभिनेत्री patralekhaa पॉल यांनी महात्मा फुले आणि सावित्रीमाईंचं पात्र साकारलंय. trailer मधून दोघांनीही आपली छाप सोडली खरी, त्यामुळे काही ऐतिहासिक बाबी बाजूला ठेवल्या तर हा चित्रपट अतिशय दर्जेदार झाल्याचं दिसतंय. आता तुम्ही सांगा, तुम्हाला चित्रपटाचा trailer पाहून नेमकं काय वाटलं आणि चित्रपटात आक्षेपार्ह काही आहे का? तुमचं याबद्दलचं मत आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.